वाकद शेत शिवारात मुसळधार पाऊस. प्रतिनिधी जितेंद्र जमधाडे. वाकद व वाकद सर्कलमधील पिंपरखेड, वाकदवाडी, गोहगाव, महागाव परिसरात रात्रीच्या दोन वाजल्यापासून सकाळच्या सात वाजेपर्यंत ढगफुटी सदृश्य मुसळधार पाऊस झाला. या पावसामुळे परिसरातील नदी नाल्यांना पूर आला असून त्यात शेतीचे अतोनात नुकसान झाले आहे. पावसामुळे नदीनाल्यांच्या काठावरील हळद, सोयाबीन, मूग, उडीद आदी पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे पंचनामे करून शेतकऱ्यांना तातडीच्या मदतीची गरज आहे. या पुरामुळे वाकद व परिसरातील गावांचा संपर्क तुटला आहे.
त्यावेळेस नक्कीच देतात. शेतकऱ्यांचे दुःख समजून घ्यायला, शेतकऱ्यांच्या वेदना समजून घ्यायला शेतकरी व्हावं लागतं. त्यावेळेस त्यांचे दुःख, त्यांच्या वेदना समजतील, तर त्याच्याशिवाय त्यांना काही समजणार नाही. आणि हे सर्व हे सर्व जे लोक आहेत हे निगरगट्ट झालेले लोक आहेत. या लोकांना शेतकऱ्यांच्या वेदना, शेतकऱ्यांचे दुःख नाहीच समजणार. हे असे शेतकरी ज्यावेळेस सर्व इतकी मेहनत करतात, लेकरासारखं पिकाला सांभाळतात, सगळ्या गोष्टी करतात, पण ही नैसर्गिक आपत्ती आणि सरकारी यंत्रणा यांच्यामुळे शेतकरी वाटोळं झालेलं आहे. एक तर सुलतानी संकट आणि वरून हे नैसर्गिक संकट, इलाज नाही, शेतकऱ्याला मरणाशिवाय पर्याय राहिला नाही.